नमस्कार, योजना घरपोच या मराठमोळ्या चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. बुलढाणा जिल्ह्यात खरीप दोन हजार तेवीस साठी शेतकऱ्यांचे फार्मर्स वाईज एलिजिबल क्लेम्स म्हणजेच पात्र शेतकऱ्यांची यादी जिल्हा प्रशासनाने वेबसाईटवर टाकलेली आहे. ही यादी का महत्त्वाची आहे तर यातूनच ठरते की कोणत्या शेतकऱ्याला पीक विमा मंजूर होणार आहे आणि किती रक्कम मिळणार आहे ते. तर कोणती आहे ती वेबसाईट? तर Buldhana dot nic dot in he website आहे. बुलढाणा जिल्ह्यातली शेतकरी असतील तर त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. खरीप दोन हजार तेवीस मध्ये गारपीट, अतिवृष्टी, कीड, रोगराईमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामुळे शेतकऱ्यांनी लाखो अर्ज केले. बुलढाणा जिल्ह्यात हे अर्ज तपासून फार्मर वाईज एलिजिबल क्लेम्स म्हणजेच पात्रता यादी जिल्हा प्रशासनाने वेबसाईटवर टाकली. कालपासूनच पिक विमा बुलढाणा जिल्ह्यामध्ये देण्यास चालू झाला आहे. तुमचा पिक विमा आलाय का नाही हे नक्की चेक करा, लवकर चेक करा. कसं चेक करायचंय मी सांगणारच आहे या व्हिडिओमध्ये, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यादीची माहिती कशी मिळेल तर वेबसाईटवर कसं जायचं ते स्टेप बाय स्टेप मी सांगते, ते फॉलो करा. गुगलवरती Buldhana dot nic dot in हे टाईप करा, ही वेबसाईट आहे. गुगलवरती जा व ही वेबसाईट टाका. त्यानंतर काय करायचंय तर जेव्हा तुम्ही ही वेबसाईट गुगलवरती टाकाल तेव्हा बुलढाणा जिल्हा तुम्हाला समोर दिसेल. जसे की फर्स्ट स्लाइड तुम्हाला दिसते जिल्हा बुलढाण्याची, त्याच्या शेजारीच तीन डॉट आहेत, त्या तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली दिसेल योजना दिसेल, जिल्हा अधिकारी दिसेल, मुखपृष्ठ दिसेल, तर त्यामधील योजना वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर काय होईल तर त्यानंतरची पुढची स्लाइड जेव्हा तुम्ही योजनावरती क्लिक कराल तेव्हा त्याच्या खाली भरपूर सारे योजना तुम्हाला दिसतील, जसे की लाडकी बहीण दिसेल, महाभारत पोर्टल दिसेल. तर यातील प्रधानमंत्री पिक विमा योजना मी त्याच्यावरती क्लिक केला आहे, ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यावरती सिलेक्ट केल्यानंतर प्रधानमंत्री पिक विमा योजनाच्या खाली नेक्स्ट स्लाइड बघा की त्यावरती तुम्हाला पी डी एफ दिसेल, farmers wise list of eligible claims of Buldhana district. हे तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला पी डी एफ दिसायला लागेल. जसे पी डी एफ दिसेल त्यावरती तुमच्या शेतकऱ्यांचं नाव दिसेल, त्यावरती तुम्हाला किती पीक विमा मंजूर झाला आहे हे देखील दिसेल. ती डाउनलोड करायची आहे, डाउनलोडचं ऑप्शन तुम्हाला तिथे मिळेल. अनेक शेतकऱ्यांनी तक्रार असते की आमचं नुकसान झालं आहे परंतु यादीमध्ये आमचं नाव नाही, अशा वेळेला आम्ही काय करायचं? तर ऐका, कृषी कार्यालयामध्ये जाऊन अर्ज सादर करा, सर्व कागदपत्रे एकदा दाखवा, जसे की सातबारा असेल, पासबुक असेल, आधार कार्ड असेल, सर्व कागदपत्रे नीट दाखवा. शंका निवारण समितीकडे तुमची मागणी करा.
तर खरीप दोन हजार तेवीस ची ही एलिजिबल क्लेमची यादी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तुम्ही लगेच वेबसाईटवर जाऊन तुमचं नाव तपासा. जर नाव मिळालं तर कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला किती विमा मंजूर झाला आहे ते. तसंच ही महत्त्वाची व्हिडिओ तुमच्यासाठीच होता. हा बुलढाणा जिल्ह्यात कालपासून पीक विमा येण्या म्हणजे येण्यास चालू झाला आहे. तसेच इतर जिल्हे जे आहेत, सोलापूर असेल, उस्मानाबाद असेल, जालना असेल, यामध्ये देखील सुरुवात व्हायला लागली आहे. यामधली जर यादी तुम्हाला हवी असेल, डिटेल व्हिडिओ हवा असेल तर तसे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तुमचा जिल्हा मेन्शन करा, जेणेकरून मला तुम्हाला व्हिडिओ प्रोव्हाइड करायला अधिक सोपं जाईल. हा, तर बुलढाणा जिल्ह्याची डिटेल यादी देखील हवी असेल तर तीही तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये देईन. तसं पाहिजे असेल तर तसं कमेंट करा व बाकीचे जिल्ह्याचे हवे असेल तर तसे देखील सांगा, मी तुम्हाला सगळं प्रोव्हाइड करते. फक्त तुम्ही कमेंटमध्ये तसं मला सांगायला हवं. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व ह्या व्हिडिओमध्ये जे जे मी सांगितलं, जसं जसं पद्धतीने जायला सांगितलं तसं तशा पद्धतीने चेक करा. तुम्हाला तुमची यादी नक्की मिळेल, तुमचं नाव मिळेल व तुम्हाला पीक विमा देखील नक्कीच मिळेल. धन्यवाद तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Thank you so much.